महिलांच्या सन्मानार्थ तुम्ही आज दहीहंडीचं आयोजन केलं होतं मोठ्या प्रमाणात सिने कलाकार ज्या आहेत काय संदेश नेमका द्यायचा आहे सुरक्षता राहिली पाहिजे तुम्ही बघा ना? ना सुरक्षता राहिली पाहिजे महिलांची ही हा एक अटहास आहे त्यांना फक्त पंधराशे रुपयेवर देऊन दुबळं करू नका बाबांनो या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किती महिला आपल्या गायब झालेल्या आहेत कितींवर अत्याचार होत आहेत आणि त्याचं काय होत आहे सरकार होम मिनिस्ट्री सगळ्या गोष्टी दाबत आहे नागपूरची केस दाबली की नाही दाबली दाबली अशा असंख्य केसेस या ठिकाणी दाबल्या जात आहेत आणि आम्ही आज जी दहीहंडी केली ती महिलांच्या सन्माना खातर महिलांच्या सुरक्षितेसाठी त्यांना ती अर्पण होती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराने आम्ही चालतो आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं आहे बाकी सगळ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता तुम्ही, तुम्ही, तुम्ही मोठ्या प्रमाणात नाही आम्ही बघतो पण आमचे विरोधक काय बघतायत हे पण तुम्ही बघितलं पाहिजे मी सांगते तुम्हाला काय झालं एक फोन मला आला आणि त्या फोनमध्ये तीन लोकांना पन्नास पन्नास हजार रुपये देण्यात आले होते आणि ते पन्नास हजार रुपये त्यांना दारू पिऊन या ठिकाणी या दहीहंडीमध्ये चुकीच्या गोष्टी करा म्हणजे काहीतरी अनैतिक घडेल अशा काही गोष्टी कानावर आल्या त्या आम्ही एस पींना सांगितल्या आणि त्याची निगराणी झाली त्याची काळजी एस पींनी घेतली पण आम्ही पण एवढ्या वर्षात राजकारण करतो आहे आम्ही कधी ह्या गोष्टी केल्या नाही कधी आम्ही विरोधक जरी असला तरी आम्ही त्याला चुकीच्या नजरेनं ना बघितलं नाही इलेक्शनच्या समोर सगळ्या गोष्टी चुकीच्या करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत पण जे चुकीचं करत आहेत त्यांच्याच पथथी ते मा लागतं आहे असं मी आवर्जून म्हणेल शांततेचा संदेश आहे आणि त्या ठिकाणी महिलांचा सुरक्षतेचा संदेश आहे त्या सुरक्षतेच्या संदेशमध्ये कोणीतरी मुद्दमन काढा घालायचा प्रयत्न करत होते असं मी नक्कीच तुम्हाला सांगेन आणि पुरुषांना पण शपथ दिलेली आहे काय जागत नाही बघा मी आणि माझी मुलगी आत्ता गाडीतून येत होतो तर ती मला म्हटली की मम्मा जसं यू एईमध्ये किंवा दुबई दे, या राज देशामध्ये जसे कायदे आहेत की महिलांना छेडखानी केली किंवा के काहीतरी चुकीचं का घडलं तर त्यांना फाशीची शिक्षा आहे मग आपल्या देशामध्ये का नाही आपण फक्त बोलतो आहे म्हणजे माझी मुलगी आज कॉलेजमध्ये शिकते तिच्या या भावना आहेत तर त्या आपण व्यक्त केल्या पाहिजे जबाबदारी सगळ्यांची आहे सगळ्यांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे पुरुषांची जास्त आहे महिलांची पण आहे आणि प्रत्येकानं जर जबाबदारी घेतली तर आपल्या देशातल्या महिला सुरक्षित राहतील असा एक अतहास आहे